नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे असे बेकार पडलेले साडीचे काठ होते, त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि संक्रांतीसाठी सुद्धा आपल्याला बघा वाण देण्यासाठी सुद्धा याचा उपयोग मस्त होईल. या ठिकाणी ब्लाऊज पीसचं सुद्धा मी कापड घेतलेलं आहे. तर तुम्हाला माप दाखवते एक मी. या ठिकाणी आपण जी उंची आहेत ना ती घ्यायची आहे पाच इंच. बघा पाच इंच अशी उंची घ्यायची आहे आणि नऊ इंच रुंद घ्यायचा आहे. ते दाखवतो तुम्हाला बघा, नऊ इंच असं रुंदीला घ्यायचा आहे. असं एक पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पाच इंच उभा आणि रुंदीला असं नऊ इंच. बघा या पद्धतीने अजून एक पीस कट करून घेऊ आपण याच कापडाचा. हा बेस्ट ऑप्शन आहे बघा, घरच्या घरी अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये तयार होतो, जास्त वेळ पण लागत नाही. असे आपण दोन पार्ट कट करून घेतलेले आहे. इथे मी एक चेन घेतलेली आहे बघा, आपल्याला नऊ इंचाची चेन सुद्धा लागणार आहेत. आणि साडीचे काठ आणि याच साईजचे बघा आपल्याला याच्या आतमध्ये टाकायला गोणीचे दोन पार्ट कट करून घेऊ. या ठिकाणी बघा गोणी घेतलेली आहेत मी. तुम्ही या ठिकाणी कॅनव्हास पेपरवर सुद्धा वापरू शकता. बघा असे दोन पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत. एकदम लहान लहान तुकडे लागतात. आणि तुमच्याकडे अखंड कापड असेल तर तो तुम्ही सुद्धा घेऊ शकता. या ठिकाणी बघा आता गोणीवरती मी जो साडीचा काठ आहे आपला तो या पद्धतीने स्टिच करायचा आहे. दोन काठ आपण एका पार्टला जॉईंट करून घेऊ. दुसरा बघा असा उलटा ठेवायचा, या पद्धतीने असा उलटा ठेवायचा सरळ, आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर एक्स्ट्राचा पा जो काठ आहे तो आपण नंतर कट करून टाकू. अगोदर कडेकडे शिलाई मारून घेते मी. विकतच्या वस्तू आणण्यापेक्षा आपण बघा घरच्या घरी तयार करू शकतो. जास्त टाईम पण लागत नाही. पण आता व्हिडिओ दाखवायचा म्हटलं तर स्लो दाखवला थोडासा मी तुम्हाला. खूप पटकन तयार होतं हे पाऊच. दुसरा सुद्धा पार्ट बघा आपण पहिला जसा बनवला ना सेम तसाच हे करून घ्यायचा आहे.
याला सुद्धा एक दाबटीप देऊन घेऊ मध्ये काठाला, म्हणजे आपलं जॉईंट वगैरे दिसणार नाही, व्यवस्थित दिसतं असं। तर आता या ठिकाणी बघा आता आपला काठ पण जॉईंट झालेला आहे। हे बघा आता एक्स्ट्राच आहे ते आपण कट करून घेऊ नंतर। जो आपण मेन कापड कट केला त्या साईजचं कडेकडेने शिलाई मारून घ्यायचं त्याला। अस्तर जॉईंट करून घ्यायचं आतच्या साईडने, म्हणजे दिसायला छान दिसेल। या ठिकाणी बघा आता आपला एक पीस रेडी झाला आहे, दुसरा पण पीस आता असाच रेडी करून घेऊ आपण। इथं बघा जास्त खर्च पण नाही, फक्त आपल्याला चेन विकत घ्यायला लागेल, नाही तर एकदम फ्रीमध्ये आपलं तयार होतं। बरेच आपल्याकडे शिलाई कतरणमध्ये भरपूर असे कापडं उरलेलेच असते ब्लाऊजमधून, नवीन नवीन कापडं असे उरलेले असतात। बघा असे दोन पार्ट आपले मस्तपैकी तयार झाले आहेत। आता या ठिकाणी बघा आपण चेन जॉईंट करून घेऊ। चेन बघा अशी सुईची ठेवायची, हा पार्ट असा उलटा ठेवला मी, त्याच्यावरती अर्धा इंच असं पकडून आपल्याला चेनच्या कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे। बघा असं आता एक दापटीप देऊन घ्यायची आहे, कापडाच्या साईडला चेन करायची आहे आणि एक दापटीप वरून देऊन घ्यायची, म्हणजे आपली फिनिशिंग वगैरे छान येते। आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला कापड असा उलटा ठेवायचा आणि एक सेम तशी शिलाई मारून घ्यायची। आता याला सुद्धा आपण एक दापटीप देऊन घेऊ। तुम्हाला दाखवते बघा, अशी चेन कापडाच्या साईडला करायची आणि कडेकडेने एक शिलाई मारून घ्यायची। बघा आपली चेन बघा किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लागली आहेत।
आता बघा असं या पद्धतीने पकडायचं आहे व्यवस्थित सारखं. आणि आपण तिन्ही पण साईडने आता शिलाई मारून घ्यायची आहे कडेने एक व्यवस्थित एकदम. दोन्ही पण साईडला चेन सारखी आलीच पाहिजे, व्यवस्थित पकडून आणि शिलाई मारून घ्यायची. आता या साईडने आपली बघा चेन उरली आहे ती एक्स्ट्राची, ती आपण कट करून टाकायची. आता त्याच्यामध्ये तुम्ही कप्पे वगैरे सुद्धा बनवले असेल तरी चालले असते कापडाचे, पण या ठिकाणी मी काही बनवले नाही. या ठिकाणी तुम्ही अस्तरचा कापडमध्ये जॉईंट करून मध्ये एक शिलाई मारून घ्यायची जॉईंट करून ना, तर आपले कप्पेसुद्धा तयार होऊ शकते पैसे वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा. आता या ठिकाणी अशी ट्रिप कट करून घेतलेली आहेत मी दीड इंचाची, आणि याची आपल्याला पायपिंग करून घ्यायची चारही साईडला. तर आता पायपिंग करून घेते आणि तुम्हाला दाखवते मी. यापर्यंत थोडंसं साईडला कडेला फोल्ड करायचं, एक शिलाई मारून घ्यायची आणि या पद्धतीने अशी फोल्ड करून ना तर आता मी शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी बघा आपली पायपिंग झालेली आहे. आता तुम्हाला मी पलटी करून दाखवते याचा फायनल लुक कसा आला आहे. स्टँडला धक्का लागला होता माझ्याकडून. थोडेसे कोने वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे स्क्रूड्रायव्हरने वगैरे. हे बघा याचा फायनल लुक असा आला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल पैसे वगैरे ठेवू शकता आणि वाण द्यायला पण खूप बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर. धन्यवाद.